झाड जे आपल्याला ऑक्सिजन देतात, झाड जे आपल्या मनुष्यासाठी खूपच जास्त महत्त्वाचं काम करतात, फल फ्रूट खूप सर्व वस्तू आपल्याला झाडांपासून मिळत असते. मी तुम्हाला सांगणार आहे की हा झाड खूप बारक्या लेवलवरनं काम करत असतो, म्हणजे खूप एक छोटासा बीज आपण वावतो आणि धीरे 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 तो धीरे धीरे मोठा होत जातो. आणि किती मोठा होतो ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही गावा ठिकाणी बघू शकता. गावाला खूप मोठे मोठे झाड तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की हे खूप छोट्या लेवलपासून खूप मोठ्या लेवलपर्यंत जात असतात. म्हणूनच गावा ठिकाणी तुम्ही बघणार तर खूप मोठे मोठे झाड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे झाड आपल्यासाठी एक मनुष्यासाठी खूप महत्त्वाचं काम करतो. तसंच आपल्याला एक अजून महत्त्वाचा बिझनेस करायचे, तशाच पद्धतीने गरजेचा बिझनेस म्हणजे कपड्याचा बिझनेस असतो. ऑक्सिजन वगैरे राहत नाही, तसेच मनुष्य कपड्या वगैरेही राहत नाही. आणि हा कपड्याचा बिझनेस तुम्ही नक्की सुरुवात करा. सुरुवात करायचं असेल तर काही टिप्स असतात, काही नॉलेज तुम्हाला हवं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये, जिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन मी दाखवत असते, तेही तुम्ही पाहू शकता. बट आज नवीन दुकान आपल्याला उघडायचे आणि त्या दुकानामध्ये कसं काम करायचे, कशा पद्धतीने आपल्याला ते काही माहिती पाहिजे असेल ती सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बेसिकली आपल्यापाशी तेवढा नॉलेज आहे की कपडा आपल्याला कसा हवा. आपण लहानपणापासून कपडे घालत असतो म्हणून आपल्याला कपड्याची क्वालिटी, कपड्याचा सूत कसा हवा, कसा कम्फर्टेबल पाहिजे किंवा कॉटनमध्ये जास्त प्रिफेअर करतोय. जोही आपण कपडा घालत आहे म्हणजे जो लहानपणापासून आपण घातलेला आहे तर आपल्याला बेसिक नॉलेज आहे. बट आजचा नॉलेज जो आहे तो आहे आपण उघडू कशी, म्हणजे दुकान आपण उघडायची कशी, नवी सुरुवात कशी करायची त्याबद्दल बोलणार आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, जेव्हाही आपण दुकान उघडताय, नवीन दुकान करताय, तर आजूबाजूची जी चहल पहल आहे जी दुकानासाठी पाहिजेच ते पाहिजे नक्की. म्हणजे कस्टमरांची येणं जाणं असेल तरच कस्टमर तिकडे चांगल्या प्रमाणामध्ये तुमच्यापासून माल घेऊन जाणार. आणि जर तुम्ही दुकान घरातनं सुरू करताय तरी काही हरकत नाहीये. तुम्ही असेच झाड कसं एक छोटासा बीज लावल्यावर धीरे धीरे प्रगती करतो, तसंच प्रगती तुम्ही करू शकता घरातनं बिझनेस करून. हाऊसवाईफ 7000 पेक्षाही डायरेक्टली फॅक्टरीमधनं माल घेते अजमेरा फॅशनकडनं, जे घर सांभाळते, परिवारला सांभाळते, त्यांच्या बाळाला सांभाळत आहे, त्याच्यासोबत असंही आहे का त्यांचं शिक्षण वगैरेही बघत आहेत. आणि ते सर्व करून सुद्धा ते एक बिझनेस करत आहे. ते खूप गर्वाची गोष्ट आहे, साधारण गोष्ट नाही आहे. कारण की त्यांच्या लाईफमध्ये खूप सर्व स्ट्रगल आहे, त्यासुद्धा ते लोक पैसे कसे जनरेट करायचे, इन्कम वाढवता येते, ते सर्वीकडे सपोर्ट करताय. महिला आजच्या टायमामध्ये खूप मोठ्या मोठ्या लेवलवरही आहे आणि हे व्हायचं कारण हे का मोठ्या लेवलवर जायचं मुख्य कारण हे की ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम करत आहे, कारण की इन्कम त्यांना वाढवायची, परिवारचंही ध्यान ठेवायचे, आर्थिक दृष्टिकोनातूनही ते सपोर्ट करत आहे. तशाच पद्धतीने हे लोक आमच्या संग जोडलेले आहेत. महिला सशक्तीकरणला पुढे घेऊन जायची कंपनी सर्वात मोठी, ज्यांना महाराष्ट्राकडून अवॉर्ड हासिल केलेला आहे, ती आहे अजमेरा फॅशन. तर तुम्ही एक गृहिणी आहे किंवा तुम्ही पार्ट टाइम कुठे जॉब करताय किंवा फुल टाइम काम करताय, तुम्हाला एक साईड बिझनेस म्हणून करायचं असेल तर हा बिझनेस तुमच्यासाठी उत्तम आहे. छोट्या लेवलवरनं तुम्ही करणार तरी काही हरकत नाहीये, धीरे धीरे तुम्ही ती वस्तू का पुढे घेऊन जाऊ शकता. जर तुम्ही घरातनं सुरू करताय, तुमच्यासाठी एक टिप्स आहे, तुम्ही किटी पार्टी करताय किंवा आजूबाजूचे जे शेजारी आहेत त्यांना बोलून चहा पाणीचा नाश्ता करवताय, त्याच्यासोबत तुम्ही कस्टमरांना व्हेरायटी दाखवून द्या, कस्टमरांना आवडेल, तुमची मार्केटिंग होणार आणि कस्टमर एका दोघांना सांगेल का हा हे व्यक्ती तिथे कपडे विकताय, घरातना विकते, छोटासा काम करत आहे, खूप चांगला आहे व्हेरायटी, तर ते डायरेक्टली आणि इनडायरेक्टली कस्टमर तुमच्यापाशी येणार. धीरे धीरे सुरुवात ही अशाच पद्धतीने होणार. पण लक्ष घ्या, लगच्या लगेच तुम्ही जास्त जास्त वस्तू का एकदम घेऊ नका. म्हणजे तुम्ही साडी घेताय किंवा कुर्ती घेताय किंवा ड्रेस मटेरियल, प्रत्येक व्हेरायटी नका ठेवू, तुम्ही एकच क्वांटिटीमध्ये माल ठेवा. म्हणजे साडी बऱ्यापैकी महाराष्ट्राला खूप चालते, कारण की खेतीवाडी करायची असते, घरातलं बघायचं असतं, द्या घ्यायसाठीही लागत असते, तर साडी तुम्ही नक्की ठेवा. आणि जर तुमच्यापाशी आहे अपॉर्च्युनिटी, अमाऊंट तुमची आहे जी बिझनेसमध्ये तुम्ही ग्रो करू शकाल तशी आहे, म्हणजे तुमच्यापाशी एक इन्व्हेस्टमेंट चांगला आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये मॅचिंग सेंटर ठेवा, म्हणजे परकर वगैरे फॉल वगैरे ठेवू शकता. अशी वस्तू का तुम्ही ठेवा की ज्याच्या कारणे तुम्ही विक्री चांगल्या प्रमाणामध्ये होऊ शकेल. आज नाही तर उद्या तुमचा काम जो आहे तो चांगला होईल आणि चांगल्या लेवलवर तुम्ही काम करू शकता. तसेच तुम्ही जर शोरूम करताय तर शोरूमचाही माल देखील इथे अवेलेबल आहे. तुम्हाला शोरूम स्पेशल कलेक्शन ही भेटणार, जे 20-25 हजाराला विक्री होतात ते तुम्हाला अर्ध्याच्या अर्ध्या किमतीत मिळून जाणार आहे. तर तुम्ही इथे बेसिकली भेट घेऊन संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, गृहिणीसाठीही सांगितलं आणि एक गर्ल्स आहे, कॉलेज गर्ल्स आहे त्यांच्यासाठीही सांगितलं, आणि तसेच मी तुम्हाला सांगितलं दुकान कसे खोलू शकता, दुकानामध्ये मार्जिन कसं तुम्ही घ्यायचं असेल त्याची बेसिकली नॉलेज तुम्हाला आमच्याकडनं परफेक्टली दिली जाणार आहे. प्रत्येक वस्तू का जी आहेत ना त्याच्यामध्ये मार्जिन वेगळी वेगळी ठेवायची असते. रेग्युलरच्या साड्यामध्ये कमी मार्जिन आहे तर हेवीच्या साड्यामध्ये जास्त मार्जिन आहे. डबल टिबल मार्जिन मध्ये जर नफा कमवायचा असेल तर तुम्ही हा बिझनेस नक्की अप्लाय करा.
ह्या बिझनेसमध्ये नक्की चांगला पैसा आहे. आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री, टेक्स्टाईलचा मतलबच कपडा असतो. कपड्याचं नाव घेतला ही Surat आठवण येते, कारण की Suratलाच असे विभिन्न कलेक्शन आणि कपड्याची क्वालिटी मिळत असते, कारण की इथे खूप सारे मिल आहे, फॅक्टरी आहेत आणि फॅक्टरी प्राइस मधनं तुम्हाला मिळून जातात. कारखाने इथे आहेत. जे कपडा जो यान असतो, कच्चा जो रो मटेरियल असतो तो बेसिकली Suratला बनतो आणि Suratच्या नंतर आउट ऑफला पण जातो, म्हणजे आउट ऑफ स्टेटलाही जात असतो, म्हणजे आउट ऑफ India ला पण जात असतो, India ला देखील जात असतो. बट Suratमधनं आयात होता, एक्सपोर्ट होतो माल. तर तुम्ही फेट घेतली इकडे तर तुम्हाला चांगल्या प्रमाणाचा नफा मिळवून घेऊ शकता. नवीन दुकान सुरू करायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे देखील तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला संपूर्ण डिटेल द्यायची जबाबदारी आमची राहते. ट्रान्सपोर्टची खूप चांगली सुविधा आहे, तुम्ही घरी बसल्या बसल्या प्रॉडक्ट मागवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.